नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपलं हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, 15,000 किलो अन्न शिजवले जाईल इतक्या क्षमतेची जगातील सर्वात मोठी कढई नागपूरमध्ये तयार झाली. ही कढई आता अयोध्येला जाण्यास सज्ज झाली आहे. नागपुरातील नागेंद्र विश्वकर्मा यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह ही कढई तयार केली आहे. या कढईला हनुमान कढई असं नाव देण्यात आलंय. शेफ विष्णू मनोहर या कढईत अयोध्येत प्रसाद तयार करतील. मित्रांनो, रामनगरी अयोध्येमध्ये 22 जानेवारी रोजी श्रीरामाचा अभिषेक सोहळा होतोय. त्या सोहळ्यामुळं देशात सर्वत्र वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळतंय. यातच नागपुरात जगातील सर्वात मोठी कढई तयार करण्यात आली आहे. नागपूरच्या कारागिरांनी ही कढई तयार केली आहे. ही हनुमान कढई 1000 लिटर क्षमतेची आहे. कढईचं वजन 2000 किलो इतकं आहे. त्यामध्ये 15,000 किलो अन्न शिजवले जाऊ शकते. या कढईत 7000 किलोचा श्रीराम शिरा तयार करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, हनुमान कढईची क्षमता 15,000 लिटर असून तिचे वजन 2000 किलो आहे. या कढईचा व्यास 16 फूट असून कढई तयार करण्यासाठी 6 मिलीमीटर आकाराची जाड स्टील शीट वापरण्यात आली आहे. इतक्या जाड्या स्टीलचा उपयोग धरणाचे गेट किंवा जहाज बांधणीसाठी केला जातो. हनुमान कढईचा पृष्ठभाग लोखंड आणि तांब्याचा आहे. ही विशाल कढई तयार करण्यासाठी सुमारे 1 महिना लागला आहे. परंतु येथील कारागीर विश्वकर्मा पितापुत्र आणि त्यांच्या इतर कारागिरांचे कौशल्य, मेहनत आणि समर्पणामुळे हे काम आठवड्याभरातच पूर्ण झालं आहे. शेफ विष्णू मनोहर 22 तारखेला जगदंबा संस्थान कोरडी येथे 6000 किलोचा रामशिरा तयार करणार आहेत. त्यानंतर 26 जानेवारीला अयोध्येमध्ये 7000 किलोचा रामशिरा केला जाईल. त्याचबरोबर विष्णू मनोहर 2 नव्या विश्वविक्रमांना गवसणी घालणार आहेत. त्यानंतर ही विशाल हनुमान कढई अयोध्येतील श्रीराम मंदिराला अर्पण करण्यात येणार आहे. शेफ विष्णू मनोहर यांनी याआधी अनेक रेकॉर्ड केले आहेत. गणेश उत्सवामध्ये विष्णू मनोहर यांनी 2500 किलो सातळलेल्या डाळीचा प्रसाद केला होता. 5 फूट लांब आणि 5 फूट रुंद असा सर्वात लांब पराठा तयार करण्याचा विक्रमही त्यांच्या नावावरच आहे. 3 तासात 7000 किलोची महामिसळ तयार करण्याचा विश्वविक्रम मनोहर यांच्या नावावर आहे. तसेच 20 डिसेंबर 2018 रोजी आपल्या देशामध्ये 3200 किलो वांग्याचे भरीत तयार करून वर्ल्ड रेकॉर्ड केला होता. त्यांनी 3000 किलो खिचडी तयार करीत नवा वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. तसेच 5000 किलो खिचडी शिजवून त्यांनी स्वतःचाच विक्रम मोडला आहे. तर मित्रांनो, अशी ही हनुमान कढई 22 जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिराच्या प्रसादासाठी वापरली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.